तर आता आपण नंदू गायकवाड यांचं ऊस हा, त्या ऊसात गरेवक जाता. आपल्या पुढे पण अगोदर दोन पोरगे गेलेत, आराध्य आणि प्रथमेश. त्यांका बघूया काय भेटला. आणि मी पण दोन गरेव घेतलंय. मी पण जाते आता पाटणा. खंय गरेवतेत नाही नेमका समजत नाही. खंय गरेवतेत तर नेमका समजत नाही. पण हे ऊस बघा कसं मस्त वाटतं. मस्त हवा सुटली आहे थंडगार. आणि ऊस आता एवढं झालं बघा, एवढं ऊस झालं. त्यांका आता कुकारा घालून बघूया, ऐकू जाता काय. ए आराध्य! उहू! श्ये, अजून काय त्यांका ऐकूक जायत नाही. ए आराध्य, काय करतास? इलय, इलय. अरे माकडला तुम्ही गरेवत असतलास. तुम्ही औषध काय मारतात? चल गरेवक जाऊया नदीत. हय काहीतरी जागा नाही एक. नंदू मग फोन लावलोय, मग शेवटी घरी घेऊन इले दोन आहे. चल. आराध्यानी पतोय आता हे औषध मारतात रानात, ऊसात. पंप नको संपू, औषध संपव. कसे भाव भाव अगदी <laughs> लागोपाठ डुकरा बिकरा इले तर. आता आपण मस्तपैकी ऊसात ना नदीकडे पोचला. हे नदीचं नाव काय आराध्या? पियाळी नाही, काहीतरी वेगळं आहे का? शिव नदी काहीतरी आहे. काय? शिव नदी, शिव नदी नाही. हे पाणी कसला मस्त गढूळ पाणी इला नदी का.
पावसाचा.
<laughs> फणस संपले का? तर आराध्या आपल्या काडू शोधूक मदत करणार हा. बघूया किती काडू काढता. ही आराध्याची खोप हा. आराध्या येऊन झोपता. हय झोपता ना रे? आणि या उसावरकडे लक्ष ठेवता. अळवाचं पान काय आपण गावले? पहिलं काडू भेटलेलो आपल्या या ठिकाणी. अळवाच्या पानात ठेवता ते काडू. असे म्हणा राती ना, असे किती पकडायचे?
पाच सहा आधी भेटून दे, काय भेटता काय बघूया. वड असली तर परत बघूया भेटतात. टाक टाक टाक. ए, मोठो हा डबल हा की मग रवा त्याच्यात. पडलो पडलो.
तुटलो.
अर्ध तुटलो.
भारी देऊ नको हा.
येणार मेला. दुसरा काहीतरी बघू का, जास्त आले तर कसे राहते. हा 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 टाक. काडेंद्र तुटले कसे ते? लांबच जास्त ना.
रडीक चालवते एवढे माप.
भरपूर झाले. त्याचं थोडी सार थोडी करू जा, सार करू जा. नाही मग भरपूर झाले. एवढे आता आमका काढू भेटले. आराधने एवढे काढू काढला ना, मस्त आळवाच्या पाण्यात ठेवलेला. हा घे घे. आराधने काटेची गरी घेतला ना, तर अडकली तर तुम्ही काठीची गरी घेतला. या हातातली गरी अडकली ना तर ह्यांना पण काढू घेत ना आपल्या मोठ्या. कसे काढू वर येतात बघा याच्यावर. आता ह्याच्या पुढे माका वाटत नाही लोक आळू आळू बिळू खाती <laughs> असे काढू बघून. होय रे, असे काढू बघून कोणा खाणार हा आळू? अजून किती लांब हा? इला ना. आपल्या मोठ्या नदीचा दर्शन होणार हा. मस्त पाणी हा खदूळ. हे नदी आणि वाळ एकत्र झालो आहे, त्याच्यामुळे मासे मिळू शकते जास्त कालपेक्षा. काल आपल्याला दोनच शेंगटे भेटले होते, आज आपल्याक जास्त भेटू शकतात मासे. आता आपण खास काडीसाठी इलेला. ह्या ठिकाणी काडी भरपूर भेटतात, त्याच्यामुळे आपण आज इला. बघा वाळ, ह्यो वाळ हा आणि ही नदी हा, आणि या पाणी इकडे एकत्र होता. वय वाघाची नाही ते, काय वाघाची, कुत्र्याची आहेत.
ते एवढी कुत्र्याची मोठी असतात.
कसली पावला जवळ का? हा वाघूट असत हे नाही ना काय?
नाही.
<laughs>
हे बघ, हे बघ, हे बघ.
चला चल पुढे.
हा आहे ना, रुपो तुला.
दलदली का प्रदेश है इधर. हे खोल नाही ना पाणी?
खोला, हे पुढे खोला.
म्हणजे आहे हे पाय <laughs> डुबून नाही, पाय धुते आहे ती. मला चपलाचं काय झालं.
तो नजारो हा. बघून घ्यावा. चल ठेव कशी ते जाता नाही अशी ठेव. आता तुमका आराध्य दाखवता कसो काडो लावचो असता. अजिबात घाबरायचं नाही, वळवळलं तरी सोडायचं नाही काडू.
हा भारी हा.
मग कणकवलीत आणलंय. अरे हे 25 रुपये एक गरी.
कोणी?
ये हो आणलंय ते नवीन, फक्त गरी साव वेगळे. मग
माशाची
मस्तपैकी त्या कोपऱ्यात जाऊ गवी गरी.
माशाची आवड आहे तुका वाटतं.
कालच आणलंय 500 रुपयाचे हो.
आणि त्या दिवशी मारलेला होय मासे घेतले होते.
निवळ पाण्यात पण भेटते काडी, काय काही पण भेटणार.
बुजारी ना.
तर आता पहिल्यांदा बघू टाकताव काय भेटता काय. गणपती बाप्पा मोरया. आता बघूया, थांबवचा लागणार, वाट बघूची लागणार. या असं गरजचं असेल तर पेशन्स महत्वाचे आहेत. पेशन्स नाही तर काय भेटणार नाही. पोपटच काय रे ते
होय.
त्या झाडावर.
काय म्हणते असते ते.
अशा प्रकारे आपल्या की कशी काडी भेटलेली आहे माका, केवढी मोठी आहे बघू शकतास तुम्ही. जवळ दाखवता हे बघ. या आता काडी अडकली की ती सुटतच नाही, चांगलीच अडकली आहेत या. बघ कशी गरी बाहेर येते बघा आहे ना,
अरे बाहेर इली हा.
हे बघ आहे ना तोंडात ना गरी तोंडात ना बाहेर येईल का तुझ्या असा तरी काडी आता कशी काढायची असतात आराध्य दाखवतात आपल्या. काढ धरता. आमचा नशीब ताट होता म्हणून काडी गावली. आता कापून काढतो की
हा.
कशी काढणार ती का? काढतो काढ मी बरोबर.
आधी मारू पाहिजे का?
मार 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 मार. शी मी याला अंगात उडवलं. जवळजवळ 1.5 तास झालो, आमका दोनच मासे भेटले. ही मोठी ती काडवी आणि बारका त्या फातको एक भेटला, बाकी काय नाही. केवढे बघा काडी मोठी. आणि आता वाजले आहेत 6:30, 1.5 तास झालो. दोन माशासाठी एवढं वेळ काढूचा लागलो. चल मारा ते जाऊया ना.
चल जाऊया.
आराध्यान मस्तपैकी मासे पॅक केला ना चांदवडाच्या पानात. चांदवडाचं जाणार आता कुंभियाची पाना, कुंभियाच्या पानात.
तुम्ही यायची आता.
आता आम्ही चाललो घराक. चला तर मग आता भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.